मृकंडू नावाचे महर्षी होते. त्यांना कोणतंही अपत्य नव्हतं. पुत्र प्राप्तीसाठी त्यांनी शंकराची तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न होऊन म्हणाले, हे महर्षी, आपल्या नशिबात पुत्र योग नाही, परंतु तुम्ही आम्हाला प्रसन्न केलंय म्हणून मी तुम्हाला वरदान देतो की तुम्हाला सर्वसाधारण बुद्धीचा दीर्घायू पुत्र होईल किंवा महाबुद्धिमान अल्पायू पुत्र होईल, ज्याला फक्त 16 वर्षांचंच आयुष्य लाभेल. मृकंडू ऋषींनी महाबुद्धिमान अल्पायू पुत्राची निवड केली. यथावकाश महर्षी मृकंडूंना सूर्यासारखा तेजस्वी आणि महाबुद्धिमान पुत्र झाला. त्याचं नाव मार्कंडेय असं ठेवलं. कुशाग्र बुद्धीच्या मार्कंडेयने आपलं अध्ययन गुरुकुलामध्ये 12 वर्षात पूर्ण केलं आणि तो आपल्या माता पित्याला भेटायला आला.
एवढ्या वर्षांनी परत येऊन सुद्धा आपल्या आई वडिलांना आनंद झाला नाही, उलट ते दुःखी आहेत. हे पाहताच त्यानं दुःखाचं कारण विचारलं आणि त्याला कळलं की त्याला फक्त 16 वर्षांचंच आयुष्य भगवान शंकरांनी दिलंय आणि त्याचा मृत्यूकाल आता जवळ आलाय. हे कळताच भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी तो अरण्यात निघून गेला.
आणि त्याने खडतर तपश्चर्येला सुरुवात केली. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी महामृत्युंजय मंत्राचा जप करायला सुरुवात केली. बघता बघता मार्कंडेयाला 16 वर्ष पूर्ण झाली आणि तो दिवस उजाडला.
<laughs> हे ब्राह्मण, आता तुझा अंत आला आहे. तुझी पूजा अर्चा बंद कर आणि चल माझ्या बरोबर. मी तुला घेऊन जाण्यासाठी आलो आहे.
हे यमराज, मी भगवान शंकरांच्या पूजेमध्ये मग्न आहे. या पवित्र पूजेला अर्धवट सोडण्याने भोलेनाथांचा अपमान होईल. माझे हे महास्तोत्र पूर्ण होऊ दे, त्या पश्चात वाटल्यास आपण मला अवश्य घेऊन चला.
अरे दुर्बुद्ध ब्राह्मणा, मृत्यूला टाळण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्यासारख्या कोट्यावधी छोट्या मोठ्या ब्राह्मणांचा मी संहार केला आहे. <laughs> चल उठ.
यमराज, आपण क्रोधित होऊ नका. मी तुमच्या कार्यात बाधा आणू इच्छित नाही. मी फक्त आपल्याला थोडी प्रतीक्षा करण्याची विनंती करीत आहे.
प्रतीक्षा, तू मला प्रतीक्षा करायला भाग पाडशील? एक तुच्छ ब्राह्मण. मनुष्य लोकाच्या इतिहासात आजपर्यंत प्रतीक्षा या शब्दाचा उच्चार या यमराजासमोर कधीही झाला नाही आणि नाही यापुढे कधी होईल.
आपल्या मर्यादेचे उल्लंघन करण्याचा माझा हेतू नव्हता यमराज, आणि मी हे सत्य सांगते. जर मी काही असत्य बोलत नसेल तर माझ्या सत्याच्या प्रभावाने भगवान शिवशंकर स्वतः माझी रक्षा करतील.
तर तू अशा रीतीने ऐकणार नाही तर मग पहा माझा पराक्रम आणि माझी शक्ती. <laughs> या क्षणी मी तुला माझे भक्ष्य बनवतो आणि पाहूया पाहूया की ज्याचा तू दास बनला आहेस ते तुझे रक्षण कसे करतात ते. <laughs>
थांबा यमराज, थांबा. आपल्या कालास्त्राला मागे घ्या. माझा भक्त माझ्या भक्तीत विलीन झालेला आहे आणि आपण इतके कठोर बनता? थांबा.
असंभव, असंभव. याचा अंत काळ जवळ आलाय. याचा मृत्यू अटळ आहे आणि यमराज आपले नियम कोणासाठीही बदलत नाही, कोणाचीही प्रतीक्षा करत नाही. याचा मृत्यू तुम्ही टाळू शकत नाही आणि माझेही काही वाकडे करू शकत नाही. जर तुम्ही तुमच्या भक्ताला वाचवू इच्छित असाल तर वाचवा, वाचवा त्याला. <laughs>
हे यमराज, तुमच्या कार्यात विघ्न घालणे हे नियतीच्या नियमांचे उल्लंघन आहे हे आम्ही जाणतो. परंतु तुमच्या शक्तीचा तुम्हाला गर्व झाला होता आणि गर्वाने उन्मत्त होऊन तुम्ही माझा अपमान केला होता. म्हणून आता मी या माझ्या भक्ताला दीर्घायु प्रदान करत आहे.
यमराज, या भक्ताला जे 16 वर्षाचे आयुष्य लाभले आहे ती 16 वर्ष माझी आहे आणि माझे एक एक वर्ष हे एका युगा समान आहे. म्हणूनच हे यमराज, मी तुम्हाला आज्ञा करतो की तुम्ही येथून आता प्रस्थान करा.
आणि अशा रीतीनं महान शिवभक्त मार्कंडेय चिरंजीवी झाला.